इतिहासामध्ये आपण पाहतो की ब्राह्मण वर्गाने या भारतातल्या दलित समाजावर, अस्पृश्य समाजावर, अछूत समाजावर अनेक प्रकारचा अन्याय आणि अत्याचार केला. त्यांचे चार वर्ण पाडले आणि चार वर्ण पाडत असताना शूद्र, अतिशूद्र अशा प्रकारच्या विभागण्या करून त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार करायला सुरुवात केली. त्यांच्यासोबत तिरस्काराची भावना निर्माण केली. आता खऱ्या अर्थाने एवढ्या जाती असताना सुद्धा, अठरा पगड जाती असताना सुद्धा त्यांचा महारावरच रोष कशामुळे, त्यांच्यावरच कसं काय त्यांचा रोष, त्यांच्यावरच एवढा राग कशामुळे? तर शूद्र कोण होते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक वाचा, त्याच्यामध्ये ते सगळं सविस्तर सांगितलंय. परंतु मित्रांनो, ब्राह्मण समाजाचा महाराविषयी असलेला एवढा दोष, परंतु एक असे संत होऊन गेले की ज्या संतांनी महाराविषयी फक्त आणि फक्त प्रेमाची भावना जागी केली. त्यांनी महाराविषयी द्वेष केला नाही, त्यांनी दलितांविषयी द्वेष केला नाही, अस्पृश्य लोकांविषयी त्यांनी कधीच द्वेष केला नाही. सदैव त्यांनी अस्पृश्य लोकांना प्रेमाची वागणूक दिली. आणि ते जातीनं ब्राह्मण होते. बघा, प्रत्येक जातीमध्ये वाईट आणि चांगले लोक असतात, परंतु ब्राह्मण समाजामध्ये जेवढे वाईट लोक होते तेवढे चांगले सुद्धा होते. तुम्हाला मी सांगतोय संत एकनाथ महाराजांविषयी. संत एकनाथ महाराजांनी अस्पृश्य लोकांना नेहमी चांगली वागणूक दिली आणि देत असताना त्यांनी तळागाळातल्या लोकांना एकत्रित केलं आणि वेदाचं अध्ययन वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्यांनी चार वेदाचं विवरण, अठरा पुराण, अनेक प्रकारचं हिंदू साहित्य जे हिंदू धर्मग्रंथाचा सगळा अभ्यास त्यांनी त्यांच्या भारुडाच्या माध्यमातून लोकांच्या समोर मांडला. आणि सगळं करत असताना त्यांच्यावरही सुद्धा लोकांनी टीका टिप्पणी करायला सुरुवात केली. संत एकनाथ महाराजांनी समाज प्रबोधनाचं काम केलं आणि करत असताना त्यांनी महार समाजासाठी काय योगदान दिलं हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. कारण उद्या संत एकनाथ महाराजांची षष्ठी आहे, संत एकनाथ महाराजांनी जलसमाधी घेतलेला दिवस आहे, त्यानिमित्ताने आजचा हा खास व्हिडिओ आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण जे ब्राह्मण लोकांची जी भूमिका आपण पाहतो ना, ब्राह्मण हे दलितांसाठी खलनायक झालेत ना, परंतु एक असा व्यक्ती ब्राह्मण समाजामध्ये जन्माला आला आणि त्यांनी सगळ्या ब्राह्मणाच्या गोष्टी काढून टाकल्या आणि एकमेव समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम एकनाथ महाराजांनी केलं. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सुरुवातीचा काळ एवढा भयंकर होता. या भयंकर काळामध्ये अस्पृश्य लोकांना समानतेची वागणूक मिळत नव्हती. मुळामध्ये मानवजात ही एकच आहे, परंतु माणसामध्ये वेगवेगळे विभाग पाडले. हा हलका तो मोठा, हा लहान तो नीच, अशा प्रकारच्या, हा छूत हा अछूत, याला याला चिटकायचं नाही, याला खेटायचं नाही, अशा प्रकारची. आता हे सगळं झालं कधी माहिती आहे का? पेशव्यांच्या काळात झालं. आता हे पेशव्याच्या काळात कशामुळे झालं? चंद्रा महार नावाचा तो व्यक्ती होता, ते रघुनाथ पेशवे वगैरे, हे सगळं प्रकरण <clears throat> अत्यंत खुलासादायक नाही आहे, त्याच्यामुळे मी याचा खुलासा या ठिकाणी करू शकत नाही. परंतु एकनाथ महाराज हे ब्राह्मण समाजामध्ये जन्माला आले आणि ब्राह्मण समाजामध्ये जन्माला येऊन त्यांनी समाजाच्या जागृतीचं काम केलं.
तळागाळातल्या लोकांना एकत्रित केलं. आणि विशेष करून एकनाथ महाराजांनी महार समाजातली जी लोकं होती, जी खालच्या वर्णाची लोकं होते, दलित असतील कोणी असतील, त्या सगळ्या लोकांना वर आणण्याचं काम केलं आणि वर आणून त्यांना वेदाचं अध्ययन, हिंदू शास्त्राच्या धर्मग्रंथाचा अभ्यास त्यांनी लोकांच्या समोर मांडला. मित्रांनो, एकनाथ महाराज हे गोदावरीच्या काठाला राहत होते, पैठणला. पैठण हे त्यांचं मूळ गाव आणि पैठणमध्ये ते राहत होते आणि पैठणमध्ये ते त्यांच्या भगवंताच्या पूजेसाठी ते पाणी घेऊन जात होते, कावडीने पाणी नेत होते. आता बऱ्याच ठिकाणी अशा अनेक प्रकारच्या आख्यायिका आहेत. एकनाथ महाराजांनी कावडीचं पाणी आणलं, गंगेचं पाणी त्या कावडीमध्ये होतं आणि दुपार रखरखत उन्हाळा, आता जे उन्हाळा चालू आहे असा उन्हाळा होता आणि या उन्हाळ्यामध्ये एकनाथ महाराजांनी ते कावडीचं पाणी घेऊन त्यांच्या घराकडे जात होते. पाणी घेऊन जात असताना त्यांना वाटामध्ये गाढव दिसलं. आणि आता बघा, जसे शूद्र, चांडाळ अशा लोकांना तिरस्काराची वागणूक होती का, हे माणसाच्या बाबतीतच नाही मित्रांनो, तर ह्या लोकांनी प्राण्यांच्या बाबतीत सुद्धा केलं. कोणता प्राणी चांगला, कोणता प्राणी हलका, कोणता प्राणी नीच, कोणता प्राणी उच, हे सुद्धा त्यांनी प्राण्याच्या बाबतीत केलं. गाढवाला सगळ्यात शेवटची नीच वागणूक त्यांनी दिली. गाढव हा सगळ्यात निकृष्ट दर्जाचा प्राणी असं त्यांनी त्याच्या त्यांच्या साहित्यामध्ये लिहून ठेवलं. या लोकांनी प्राण्यांना सुद्धा सोडलं नाही, वनस्पतींना सुद्धा सोडलं नाही. ह्या ब्राह्मण लोकांनी काय केलं, अनेक प्रकारचा इतिहास रचला आणि याच्यामध्ये त्यांनी अनेक प्रकारच्या लोकांना असमानतेची वागणूक दिली. त्याच्यामध्ये सगळ्यात निकृष्ट दर्जाचा प्राणी म्हणून त्यांनी गाढवाचा उल्लेख केला. आता खरंच गाढव वाईट आहे का, याच्या आपण कधीतरी नंतर चर्चा करू. परंतु गाढवाला सुद्धा हात लावलं त्यांच्या समाजामध्ये पाप समजलं जातं. तर मित्रांनो, एकनाथ महाराजांनी काय केलं, त्या गाढवाला त्या गंगेचं पाणी पाजलं. आता गाढवाची तहान त्या ठिकाणी भागवली. बरं, एवढ्या भागलं नाही. एकनाथ महाराज पुढे जात असताना रखरखत ऊन होतं, नदीच्या काठाला वाळू होती. आता मला सांगा, उन्हामध्ये वाळू किती तापते, एवढी भयंकर वाळू तापलेली असताना एकनाथ महाराजांनी पाहिलं की एक मुलगा, लहान बाळ, एक चार पाच वर्षाचं रांगतं मूल त्या वाळूमध्ये रखरखत्या वाळूमध्ये तपत होतं. अंगावर एकही वस्त्र नाही, काळ्या वर्णाचा मुलगा आणि त्याच्या तोंडातून लाळ गळत आहे, डोळ्यातून अश्रूच्या धारा येते, रडतंय ते लेकरू आणि अंगावर एकही कपडा नाही आणि सगळं असताना ते लेकरू रखरखत्या उन्हामध्ये बसलेलं होतं. त्याला ऊन पोळत होतं, ती वाळू पोळत होती. एकनाथ महाराजांनी पाहिलं, अरे ह्या लेकराला ऊन पोळत आहे, त्रास होतोय. एकनाथ महाराजांनी विचार केला, याला बाजूला आपण ठेवून देऊ. पण त्यांनी सुरुवातीला नाही ठेवलं, त्यांनी दुसऱ्यांना सांगितलं, अरे ह्या लेकराला उचला, कोणाचं तरी लेकरू असेल. परंतु त्या लेकराला कोणीच उचललं नाही. तेव्हा कळालं की एकनाथ महाराजाला कोणीतरी सांगितलं, म्हणले अरे हे महाराचं मुलं आहे, अस्पृश्य जातीतलं मुलगा आहे आणि याला आम्ही उचलू शकत नाही. अरे एकनाथ महाराजांनी सांगितलं, अरे जातीतलं कोण्या का असणं, अस्पृश्य का असणं, महार का असणं, कोणत्या का समाजाचा असणं, पण त्याला त्रास व्हायला आहे. आणि लहान मुलाला कधीच जात नसते, त्याला त्या वेदना होत्यात ना, मग त्या वेदना त्याला झाल्या नाही पाहिजे म्हणून एकनाथ महाराजांनी त्या महाराच्या मुलाला उचललं, सोवळ्यामध्ये उचललं. कशामध्ये, लक्षात घ्या, सोवळ्यामध्ये. ब्राह्मण लोक सोवळ्यामध्ये कोणालाही हात लावत नाहीत, कोणालाही शिवत नाहीत, अजून बी तुम्ही लक्षात घ्या. परंतु सोवळ्यामध्ये एकनाथ महाराजांनी महाराच्या मुलाला उचललं आणि त्याला पाणी पाजलं आणि पाणी पाजून त्याला त्या ठिकाणी त्या नदीच्या काठावर असलेल्या घरामध्ये ज्याचं मूल होतं त्याला ते नेऊन दिलं.
याच्यावरून शिकण्यासारखं काय मित्रांनो, एकनाथ महाराजांनी अस्पृश्य, दलित, महार या सगळ्या तळागाळातल्या लोकांना एकत्रित करून वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्यांना ईश्वर भक्तीचा मार्ग सांगितला. मला एकच सांगायचं, एकनाथ महाराजांसारखे संत जर अविरत आता इथून पुढे जर होत राहिले तर नक्कीच या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये, या देशामध्ये वारकरी संप्रदायाचं राज्य येईल आणि मा-, या मुळात मुळामध्ये जातीभेदच नष्ट होऊन जाईल. आणि खरंच वारकरी संप्रदायाची सुद्धा हीच भावना आहे की जातीभेद नष्ट व्हावा. म्हणून या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून मी हमेशा या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भूमिका मांडत असतो. औरंगजेबाच्या कबरीविषयी असतील किंवा अनेक अस्पृश्य तळागाळातल्या लोकांना वर कसं आणता येईल हा माझा प्रामाणिक हेतू आहे. मित्रांनो, तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझ्या प्रामाणिक भावना नेहमीच मिळत राहतील. अशा एकनाथ महाराजांची उद्या षष्ठी आहे, त्यांनी जलसमाधी घेतली आणि या जलसमाधीचा आजचा हा पवित्र दिवस, या पवित्र दिवसाच्या निमित्ताने एकनाथ महाराजांच्या चरणी मी विनम्र अभिवादन करतो.